मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं मंजूच्या घरी सत्या आलेला असतो आणि सत्या आता मंजू म्हणत असते की बोल, एवढा चान्स देतो तुला बोलायला आणि तुझं म्हणणं ऐकून घ्यायला. तर सत्या बोलायला लागतो. तेवढं तिथे मम्मी साहेब आणि ते चित्रकार आणि ते म्हणजे जयदीप आणि ते सगळेजण येतात. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात, सत्या थांब, काही गरज नाही आहे नेबडं पुढं तुझी बाजू मांडायची. अरे काय गरज आहे रे हिची तुझी, हिला तुझी बाजू समजून सांगायची आहे, काय करायचं हिला आपल्यावालं, हिला अजिबात काही सांगायचं नाही. तर सत्या म्हणतो, मम्मी आज मला बोलू दे, तू शांत राहा. तर आता लगेच सत्या म्हणतो, असं म्हणल्यावरती मम्मी साहेब म्हणतात की तू शांत बस सत्या, तुला माहीत नाही ही बाई कशी आहे ते. अरे तुला काय माहिती आहे ही कशी आहे ते. तर आता सत्या म्हणतो की मला फक्त हाच चान्स आहे मम्मी, मला आज बोलू दे. पण आता मम्मी साहेब सत्याला बोलून देत नाही. त्या म्हणतात, सत्या तू गप राहा, आज तू काहीच बोलायचं नाही सत्या, हिला काही तुझी बाजू मांडायची काही गरज नाही हिच्या पुढे. अरे हिला काय आता आपलं देखवत नसेल, आता आपला मोठा बंगला मोठं घर, हिला आता आपल्या परत घरात घुसायचं असेल ना, त्यामुळे हिचं सगळं काही चालू असणार आहे. सत्या तू शांत राहा, तू अजिबात तिला तुझी बाजू सांगू नकोस असं बोलते. तर आता मंजू म्हणते की काय बोलताय तुम्हाला कळतंय का, आणि कोणाला तुमच्या घरात घुसायचं आहे हो, आम्हाला काही घरात यायची गरज नाही आहे, सत्याच्या बंदोबस्तासाठी आम्ही तिथे आलेलो होतो असं मंजू म्हणते. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात की हो मला माहिती, नका सांगू. तर आता मम्मी साहेब मंजूला काही पण बोलायला लागतात. तेवढ्यात आता मंजूची आई म्हणते की हो माझ्या पोरीला असं काही बोलू नका, ती अशी नाही आहे, मला माहिती ना ती कशी आहे ते. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात की तू कशी आहे ते पण माहिती आहे, उगाच तू तुझ्या नवऱ्याने तुला टाकून नाही दिलं, उगाच तू इथे नाही आली राहायला, इथं जर तू आली नसती ना तर कशाला तुझी पोरगी तर राहिली असती गं, तुझ्या नवऱ्यांमध्ये आणि तुझ्यामध्येच भांडणं झाले आणि तू आम्हाला शिकवते का आता, असं मम्मी साहेब खूप त्या मंजूच्या आईला बोलते. तर आता मंजूच्या आईला खूप वाईट वाटतं. तर आता मंजूला खूप राग येतो आणि म्हणते माझ्या आईला, माझ्या आईसोबत अशी बोलले का ही, हिला मी सोडत नसते आता. आणि ती लगेच आता सगळ्या साड्या घेते आणि मम्मी साहेबांच्या अंगावर फेकते आणि म्हणते की धरा या सगळ्या साड्या, मला याच्यातली एक पण साडी नको आहे आणि ही साडी इथून घेऊन जा, अजिबात नको आहे मला ही साडी तुमच्यावाल्या, आणि लगेच साड्या घेऊन जा म्हणते. तर आता लगेच ते म्हणते की साड्या घेऊन जा. तर आता लगेच सत्यान ते काय साड्या गोळा करतात. तर आता तो सत्या म्हणतो की वाघमारे माझं एकदा म्हणणं ऐकून घ्या ना. तर मंजू म्हणते की आता तुझ्याशी बोलणार नाही आहे, तुझं बोलणं काय ऐकून घेऊ, मी तुझ्याशी बोलणारसुद्धा नाही आहे असं म्हणते आणि सत्याला ते बाहेर काढून देते आणि आतून दरवाजा लावून घेते. सत्याची मम्मी साहेब सत्याला ओढत ओढत घेऊन जात असतात. तेवढ्यात आता सत्या पाठीमागे येतो आणि दरवाजापाशी येऊन थांबतो, म्हणतो वाघमारे दरवाजा उघडा ना. तर मंजू दरवाजापाशीच रडत बसते, ती दरवाजा उघडतच नाही. तर आता सत्याला इकडं मम्मी साहेब ओढत घेऊन घरी येतात. घरी आल्यावरती आता जयदीप आणि त्या जयदीपला सगळेजण बोलतात. जयदीपला आता सत्या म्हणतो की जयदीप तुला काही गरज नव्हती त्या मम्मीला घेऊन यायची, काय गरज होती रे, कशाला मम्मीला घेऊन आलाय. तर तो म्हणतो की अरे मला काय माहिती हे सगळं तर काही तुमचा प्लॅन, तुमच्या प्लॅनमध्ये मला घेत नाही, मग मला कसं कळणार आहे काय चाललंय नेमकं. तर आता मला जर माहिती असतं असं काही आहे तर मी मम्मी साहेबांना ते घेऊन आलोच नसतो मम्मीला असं म्हणतो. तर मम्मी साहेब म्हणतात की म्हणजे तुम्हाला तिथं नेलं नसतं का, काय म्हणणं आहे तुझं आलं असं त्याला जयदीपला विचारतात. जयदीप म्हणतो की हे बघ मम्मी मला काही माहिती नव्हतं त्यातलं, त्यामुळं मी तुला घेऊन गेलो होतो असं ते बोलतात. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात की नेमकं काय चाललंय ना तुमचं आलं, हे सगळं प्लॅनिंग करताय की काय तुम्ही चित्रकार, असं चित्रकारांना बोलते. तर आता इकडं जी मंजू आहे ती खूप रडत असते. मंजूच्या आई मंजूला घेते जवळ आणि म्हणते की रडू नको मंजू, हे बघ शांत हो तू. आणि काय गं तुला मंजू लगेच अमृता म्हणते तिथे तू एकदा तरी सत्याजीचं म्हणणं ऐकून घेत जा ना गं, त्यांचं तुझ्यावर खूप प्रेम आहे, जेवढं पहिले होतं ना तेवढंच प्रेम अजून पण आहे तुझ्यावरती. अगं तू असं का करते गं, त्यांचं खूप प्रेम आहे तुझ्यावरती, तू त्यांच्यासोबत प्रेमाने बोल ना, प्रेमाने वाग ना गं तिथे, असं म्हणते. तर आता मंजू म्हणते की हे बघ आता मला त्यांच्याशी काही बोलायचं नाही आणि काही बोलायचं नाही, काहीच नातं शिल्लक नाही आमच्यामध्ये. तर अमृता म्हणते की अगं सत्यराजीला परत तुझ्याशी नातं जोडावं असं वाटतंय गं, असं बोलते. तर आता इकडं जे सत्यांते आहेत ते सत्यांते घरी आल्यावरती इकडं जे बलमा आहे तो बलमा म्हणतो की आता भारती मावशीला चहा घेऊन येतो आणि म्हणतो भारती मावशी चहा आणलाय तुमच्यासाठी. तर आता भारती मावशी चहा घेत असतात. तर आता इकडं लगेच जी मम्मी साहेब आहेत तर आता ते मंजू येते आणि मंजू म्हणते की काय चाललंय, का हसताय तुम्ही दोघंजणं, भारती मावशी काय झालं मला सांगा. पण भारती मावशी मंजूला काही सांगत नाही. तर ती म्हणते की आता मला काही सांगत का नाही आहे. तर आता लगेच ते म्हणते की तुम्ही मला सांग भारती मावशी. भारती मावशी मंजूला काही सांगत नाही याच्यातलं. तर आता लगेच मंजूला खूप राग येतो आणि ती मला बोलते आणि काढून देते. तर आता इकडं पाडव्याच्या जे भाऊबीज असतं, भाऊबीजच्या दिवशी जे मंजू आहे ती भारती मावशीला म्हणते. तर भारती मावशीला म्हणते, भारती मावशी मला याच्यावर डाऊट येतोय, सत्यानेच हे सगळं मुद्दामून केलं आहे, हल्ला होईल म्हणून आपल्याला इथं बोलावून घेतलं, पण आपल्याला संशयखोर असं काही घडलंच नाही. ते तुम्ही सांगा संशयास्पद असं काही घडलं आहे का? नाही घडलं, हे काहीच नाही घडलेलं, त्यामुळं आता आपल्याला इथं थांबायची काही गरज नाही, मी मोठ्या साहेबांना फोन करून विचारते. तर ती मोठ्या साहेबांना फोन करून सांगते हे सगळं. तर आता इकडं लगेच जो बलमा आहे तो हे सगळं बोलणं ऐकतो आणि चित्रकारांना येऊन सांगतो आणि म्हणतो की उद्या भाऊबीजच्या दिवशी आपण प्लॅन करायला हवा, आता आपल्याला प्लॅन करू. आणि आपण आता प्लॅन केल्यावरती आता लगेच तो सत्य आहे ना, प्लॅन केला ना त्याच्यावर हल्ला करायचा, जे लगेच चित्रकारांचा हल्ला करायचा, बापरे. तर आता भाऊबीजच्या दिवशी सगळी गर्दी जमलेली असते, सगळेजण सत्याला ओवाळायला आलेले असतात. तर इकडं जी मंजून त्या आहेत त्या मंजून त्या पण तिथेच उभा असतात. तर आता भारती मावशी सत्याचं खूप कौतुक करतात आणि म्हणतात मंजू ह्या बायका दरवर्षी सत्याला ओवाळायला येतात बरं का. तर आता लगेच सत्याचं पण त्यांच्यावर खूप प्रेम आहे, सत्याने पण त्यांना काहीतरी मदत केली आहे त्यामुळेच त्या सत्याला ओवाळायला येतात, असं भारती मावशी त्या मंजूला सगळं काही सांगते. तर बघूया आता पुढील भागामध्ये आता नेमकं काय घडणार आहे हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.